नाशिक रोड परिसराजवळील चेहेडी चाडेगाव या ठिकाणी शेतमळे भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून नागरिकांना धास्तावून सोडणाऱ्या बिबट्याचा अखेर बंदोबस्त करण्यात आला आहे. चेहेडी या ठिकाणी नगरसेवक पंडिता वारे यांच्या शेतामध्ये वनविभागाच्या पथकानं सापळा रचून तीन वर्षांच्या मादी बिबट्याला यशस्वीरित्या जेरबंद केलं आहे. बावीस ऑक्टोबरला या शेतामध्ये काम करत असताना भारत दगू आवारे यांच्या समोरून बिबट्या गेला होता. त्यानंतर परिसरात बिबट्याचं दर्शन आणि डरकाळ्यांमुळे शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही स्थिती पाहता नगरसेवक पंडित आवारे यांनी तातडीनं वनविभागाशी संपर्क साधून बिबट्याला पकडण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना राबवल्या. शुक्रवारच्या रात्री पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झाल्यानंतर वनविभागाच्या पथकानं शेतात पिंजरा लावून सतत लक्ष ठेवलं. अखेर शनिवारी सकाळी तीन वर्षाची मादी बिबट्या पिंजऱ्यात अडकली आहे. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितपणे वनविभागाच्या वनाधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीमनं ताब्यात घेतलं असून म्हसरूळ या ठिकाणी टी टी सी सेंटरमध्ये त्याला हलवण्यात आलं आहे. यावर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचार सुरू केलेत. या यशस्वी कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. तथापि वनविभागाच्या माहितीनुसार या भागात अजूनही काही बिबटे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वी वडनेर आर्टिलरी सेंटर, पिंपळगाव या भागात सहा ते सात बिबट्या वनविभागानं जेरबंद केले होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.